तुमची पण कोर्टामध्ये दिवाणी किंवा फौजदारी स्वरूपाची केस आहे का आणि या केसमध्ये तुम्हाला पुढची तारीख किती दिली हे माहीत नाही आणि ही तारीख तुम्हाला मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने जाणून घ्यायची असेल किंवा आपले केस ही पुढच्या तारखेला कोणत्या स्टेजसाठी आहे किंवा कशासाठी नेमलेली आहे याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुमची पण कोर्टामध्ये दिवाणी म्हणजे जमिनीबाबतची किंवा फौजदारी स्वरूपाची एखादी केस असेल आणि या केसमध्ये पुढची तारीख किती दिली याबाबत जर तुम्हाला माहिती नसेल, काय होतं बऱ्याचदा आपण एखाद्या तारखेला जर कोर्टामध्ये गेलो नाही तर त्याच्या पुढची तारीख किती पडली हे आपल्याला माहीत नसतं किंवा त्याबाबत आपल्याला आपल्या वकील साहेबांना विचारणा करावं लागते. पण विचारत असताना जर वकील साहेब आपल्या कामामध्ये असतील तर ते तारीख देऊ शकत नाहीत. यासाठी जर आपणच आपल्या केसची तारीख जर जाणून घेऊ शकलो तर किती उत्तम. यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर हा व्हिडिओ बनवत असताना आपण सुरुवातीला हे पाहून घेऊया की त्यासाठी आपल्याला यासाठी काय गोष्ट पाहिजेत. तर आपल्याला ऑनलाईन जर तारीख पाहिजे तर आपल्याकडे एक अँड्रॉइड मोबाईल असला गरजेचं आहे. या अँड्रॉइड फोनमध्ये तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. आता मी याचं स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करतो सुरुवातीला, म्हणजे तुम्हाला साईड स्क्रीनमध्ये हे दिसायला सुरुवात होईल. तर स्क्रीन रेकॉर्डिंग आपण आता चालू करत आहोत. येस, स्क्रीन रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे. आता प्ले स्टोअरमध्ये जायचं आपल्याला. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इथं सर्च बारमध्ये आपल्याला ॲप पाहिजे, ते म्हणजे ecourt services, ecourt services ह्या नावाचं ॲप पाहिजे. आता ई कोर्ट सर्व्हिसेस ॲप आल्यानंतर बघा इथं 2 नंबरला ॲप दाखवत आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. ते आपल्याला ॲप ओपन करायचे. आता ओपन केल्यानंतर त्याच्या सर्व्हरला कनेक्ट होईपर्यंत थांबायचं. आता हे सर्व्हरला कनेक्ट होत आहे. हां, आता इथं B1 जे आलं आहे हे सर्व्हर आहे B1. तुम्हाला साईड स्क्रीन दिसत असेल B1 आलेलं आहे, हे सर्व्हरला कनेक्ट झालेलं आहे. यानंतर वर बघा सगळ्यात वरती डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि हायकोर्ट आहे. आता तुमचं जर प्रकरण हायकोर्टामध्ये असेल तर तुम्ही हायकोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं जर प्रकरण हे हायकोर्टच्या खालचे कोर्ट, जिल्हा कोर्ट किंवा ज्युनियर डिव्हिजन, सिनियर डिव्हिजन या कोर्टामध्ये असेल तर तुम्ही डिस्ट्रिक्ट कोर्टावरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला तारीख पाहायची आहे, यासाठी तुम्हाला केस स्टेटसवरती यायचं आहे. केस स्टेटसवरती आल्यानंतर इथं सिलेक्ट स्टेट म्हणतं आहे. आता इथं आपलं स्टेट जे आहे, राज्य आहे महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राला आपण क्लिक केलेलं आहे. यानंतर जिल्हा निवडायचा आहे. आता माझा जो जिल्हा आहे हा सोलापूर जिल्हा आहे, तर आता मी सोलापूर जिल्हा निवडत आहे. तर आता सोलापूरसाठी एसमध्येच आहे सोलापूर.
सोलापूर जिल्हा निवडला. आता आपल्याला केस नंबर टाकायचा आहे, म्हणजे आपल्या केसचा नंबर आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आता यापूर्वी तुम्हाला सांगतो मी, आपल्याला केस नंबरवरून पण आपण आपली केस शोधू शकतो किंवा आपल्याला जर नावावरून, आता हे पार्टी नेमवर क्लिक केलं तर इथं तुमचं जे कोर्ट कॉम्प्लेक्स आहे, कुठल्या कोर्टात केस आहे ते निवडायचं आणि खाली पिटिशनर नेम आणि इयर म्हणजे कुठल्या वर्षात तुम्ही केस दाखल केली हे जरी तुम्ही टाकलं तरी देखील तुम्ही तुमची केस पाहू शकता. तसं तुमचं फायलिंग नंबरवरून करू शकता. आणि फायलिंग नंबरवरून एवढं तुम्हाला समजणार नाही, तुम्हाला फक्त एक केस नंबर आणि पार्टी नेम म्हणजे तुमच्या नावावरून सर्च करू शकता, FIRवरून करू शकता, वकिलाच्या नावावरून करू शकता, ॲक्टवरून करू शकता. पण आपल्याला सोयीचं कुठलं ठरतं तर केस नंबर किंवा पार्टी नेम. आता केस नंबरवरून करत असताना मी केस नंबरवरून करतो बघा, कोर्ट कॉम्प्लेक्स सिलेक्ट करायचं आहे म्हणजे कुठल्या कोर्टामध्ये आपली केस आहे. आता कोर्टामध्ये गेल्यानंतर आता इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये एवढे सगळे कोर्ट आहेत, यापैकी माझं जी केस आहे आता मला जी पाहिजे ती माळशिरस कोर्टामध्ये आहे, तर माळशिरस डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्टवर क्लिक केलं मी. यानंतर केस टाईप बघायचं. आता केस टाईप बघत असताना आता माझी जी प्रकरण आहे हे कोणत्या स्वरूपाचं, आता तुमचं जर दिवाणी स्वरूपाचं असेल तर शक्यतो RCS number, दावा वगैरे असेल तर RCS number असतो, जर फौजदारी केस असेल तर RCC number असतो जास्त करून. मग तुमचे केसच्या प्रकरणावरून सुद्धा तुमचा तो नंबर वेगळा असू शकतो. त्यासाठी तुम्ही बोर्डावरती जर तुम्ही कधी गेला कोर्टामध्ये तर तिथं समोर लिहिलं असतं कुठल्या स्वरूपाची केस आहे, तर यात एवढ्या प्रकारच्या स्वरूपाची केस आहेत. त्यात आता मला जे बघायचे आहे ती आता वारस प्रमाणपत्र मिळण्यासाठी एक केस दाखल केली होती, त्याबाबतची मला माहिती पाहिजे. तर त्यासाठी जो नंबर पडतो तो सिव्हिल MA number असतो. आता सिव्हिल MA नंबरसाठी हो का, civil miscellaneous application civil MA लिहिलेलं आहे, त्यावर मी क्लिक केलं. आता त्याचा जो नंबर आहे माझा तो आहे 14/2025मधली केस आहे, म्हणजे 2025मधला हा 14 नंबरची केस आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे जे प्रकरण आहे हे ज्युनियर डिव्हिजनला दाखल केलेलं आहे, तर हे तर ज्युनियर डिव्हिजनवर आलं. आता हे पहा, करण सूर्यकांत सावंत नावाचं हे प्रकरण आहे, यात सिव्हिल एम नंबर 14/25 आहे. आता ह्यात मला तारीख बघायची, तर याच्यावर मी क्लिक केलं तर इथं बघा case types criminal civil MA, filing number आलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे, सगळं डेट आलेलं आहे. फर्स्ट हेअरिंग कधी झालं दाखवते, नेक्स्ट हेअरिंग कधी आहे तर 18/8/2025ला आहे. आणि ही जी केस आहे ही कोणत्या स्टेजसाठी आहे त्या तारखेला हे पाहण्यासाठी तर इथं केस स्टेज आहे पब्लिकेशन नोटीस प्रोक्लेमेशन, हे नोटीस पब्लिकेशन करण्यासाठी आहे, जाहीर नोटीस देण्यासाठी हे प्रकरण ठेवलेलं आहे. आता ह्यामध्ये पिटिशनर्स नाव वगैरे दिसतंय बघा, इथं कोणी कोणी केस केलेली आहे, कोणाविरुद्ध केलेलं आहे, कोणत्या कलमांतर्गत केलेलं आहे आणि केस हिस्ट्रीसुद्धा ह्याच्यामध्ये दाखवत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आता नेक्स्ट हेअरिंग डेट तुम्हाला कळेल की 18/8. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या केसमध्ये पुढची तारीख कोणती आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता आणि त्यासाठी तुमच्याकडे पाहिजे ecourt app. हे जर तुमच्याकडे ॲप असेल तर तुम्ही या ॲपच्या सहाय्यानं तुमच्या पुढच्या तारखा जाणून घेऊ शकता. शिवाय तुम्ही ही केस जी आहे आता मी काढले ही माय केसेसमध्ये तुम्ही सुद्धा ॲड करू शकता. तर मग अशा आता केस ओपन केल्यानंतर दाखवलं असतं तुम्हाला मी, तर एकदा पटकन दाखवतो मी की बघा सिव्हिल MA number 14/25 ही माय केसेसमध्ये ठेवण्याचा फायदा असा होतो की तुम्हाला नंतर जे पुढच्या वेळेस असं प्रत्येक वेळी तुम्हाला अशी केस सिलेक्ट करायची गरज नाही.
जर तुम्ही वकील साहेबाकडे गेल्यानंतर तुमचे वकील साहेब जर असे तुम्हाला मोबाईलमध्ये ऑलरेडी जर केस सेव्ह करून दिली तर तुम्ही पाहिजे तेवढ्या वेळा तुमच्या केसमध्ये तारीख पाहू शकता. 14/2025 केस नंबर होता आपला, हे क्लिक केलं, ज्युनियर डिव्हिजनला केस होती, ओपन केलं आणि बघा इथं सेव्ह केसेस म्हणून आहे कोपऱ्यात सेव्ड केसेस, तिथं मी क्लिक केले मगाशी, त्यामुळे म्हणजे ऑलरेडी मी सेव्ह केलेलं आहे त्यामुळे ते सेव्ड म्हणून दाखवते. तर अशा पद्धतीने तुम्ही केस सेव्ह केल्यानंतर इथं माय केसेसमध्ये ह्या सगळ्या केसेस येतात, तर त्यात तशी एक तो केस आता करण होतं नाव, हे बघा 18 8 तारखेला ही येऊन पडलेली आहे आता. तर हे माय केसेसमध्ये हे केसेस ॲड होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या केसमध्ये पुढची तारीख किती दिलेली आहे हे पाहू शकता. तर असेच कायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.